दक्षिण कोरियाच्या अपेक हवामान केंद्रानं सतरा मार्च रोजी म्हणजेच सोमवारी पुढील मॉन्सून हंगामात देशात सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक पावसाचे संकेत दिले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी दिलासादायक संकेत मिळू लागले आहेत. परंतु पुढच्या महिन्यात भारतीय हवामानशास्त्र विभाग मॉन्सूनचा अधिकृत पहिला अंदाज व्यक्त करेल आणि त्यानंतरच मॉन्सूनच्या पावसाबद्दल अधिक स्पष्टता येईल असं हवामान अंदाज अभ्यासक सांगतात. त्यामुळं हवामानशास्त्र विभागाच्या पहिल्या अंदाजाकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागू नये. परंतु अपेक दक्षिण कोरियाचं हवामान केंद्र आहे. प्रत्येक महिन्यात या अपेककडून अंदाज वर्तवला जातो. त्यासाठी अकरा देशातील पंधरा हवामान केंद्रांचा डेटाच्या मॉडेलचा वापर करून अंदाज हा वर्तवण्यात येतो. त्यामुळेच त्याचं सुद्धा एक महत्त्व आहे. मग अपेकनं आगामी मॉन्सूनबद्दल भारतात काय अंदाज वर्तवलाय, देशात कोणत्या भागात मॉन्सून चांगला बरसणार आहे, या सगळ्या प्रश्नांची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत.